एकनाथ शेळके.
एकनाथ शेळके, मुक्काम पोस्ट खडकी, तालुका आहे अहमदनगर, जिल्हा अहमदनगर.
खडकी, अहमदनगर.
PQWTची लाईन आहे 370ला. या ठिकाणी जो पॉईंट मिळाला आहे तो मिशनच्या 2 वरती. आपण मॅग्नेटिक डाउजिंग एल रॉड त्याच पद्धतीनं नाळच्या साहाय्याने हा पॉईंट केला आहे. फ्रेश रिझल्ट सिस्टम 1 हेही या ठिकाणी वापरलंय. मिळालेला पॉईंट हा आपल्याला मिशनच्या 2 वरती मिळतो. गारगोटी, काळा पाषाण, तांबडा मांजऱ्या आणि हिरवा मांजऱ्या असं खंदन लागण्याची शक्यता आहे. मिशनच्या मॅग्नेटिक झोनवरती हा पॉईंट असल्याने जवळजवळ 80% सक्सेस होईल अशी एक आशा आहे. एल रॉड या ठिकाणी योग्य तो आपल्याला प्रतिसाद देतो, म्हणजेच मॅग्नेटिक झोनवरचा हा पॉईंट योग्य आहे. नारळी चेक केल्यानंतर सुद्धा जे पहिलं जे 45 फूट आहे ना,
बरोबर 3 लाईनवरती
हां, हां.
45 फुटाला जे पाणी लागलं ते कोणत्या खडकात लागलं?
आपल्याला हा फ्रॅक्चर जाणवतो.
ते मतलब हे आपलं हेच होतं ते कोबा होता कोबा.
इथे आपली मेन लाईन
खडक नव्हता, कोबा होता.
बर बर, म्हणजे कसल्या कलरचा होता पण कोबा?
आहे ना, हा फ्रॅक्चर लागला
काळा काळा कलरचा.
म्हणजे काळ्या मांजरेमध्ये लागलं.
एकदम छान
आणि दुसरं लागलं पाणी ते
हो.
या पॉईंटला गारगोटी
दुसरं बी तेच होतं.
त्याच फरकात. किती फुटाला म्हणा तुम्ही?
आहे, तो योग्य आहे योग्य.
ते लगभग 300च्या आसपास होतं ते.
300. आणि खालचं पाणी लागलेलं
खालचं ते म्हणलं 475च्या नंतरच.
490 काय म्हणताय तुम्ही?
हां, हां.
आणि ते पाणी चांगलं वाहिलं.
हां, ते चांगलं वाहिलं.
बाद झाला बघा, जीव माझा बांधण्यात पाल्याने झाला राव, मी नाराज झालतो राव.
हां, हां, हां. नाही, आम्हाला आम्ही सुद्धा नाराज झालो ना एकदम ना तुम्हाला.
पण चांगलं पाणी लागलं हे बरं झालं.
हो, हो, पाणी लाग.
माझ्या माहितीप्रमाणे साधारणतः एक 1.5 ते 2 इंचचं पाणी येते.
हां, हां, हां. ते काय आता सब एकदा मोकळे होते ना, मग पाणी
हा हा,
Dowsing L
वाढेल थोडं.
वाढेल पाणी, हळूहळू वाढेल पाण्यात.
made by professional water detector Sahadev Shinde. If anyone want to it, please call on this number.